तुम्हाला सरपंच पद दिलं, सोसायटीत पद दिलं, दा बापूसाहेब हे खूप मोठं झालं आणि आपण सांगितलं की दादा धनाने नाही, पण आम्ही सांगतो दादा आमचे मनाने खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे कुठली शंका घेण्याचं कारण नाही. येत्या विधानसभेमध्ये वीस तारखेला लोणेरकर निश्चित हे पेटीच्या मतातून दाखवून देतील असा शब्द देतो आणि दादांना विनंती करतो आपण या स-, श-, सभेला संबोधित करावं.
राहू दे, मी करतो. आणि ते त्याला माईकला हात नका, ते याला हात नका लावतो. ए आता बसून घे रे बाबा, अजून कुठं आग बडल आता रे मी. भारतीय जनता पक्ष, Shiv Sena, Rashtrawadi Congress party, R P I Athawale गटाच्या महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्याकडे या लोहणेर गटाच्या सकाळपासूनच्या दौऱ्यामध्ये असताना आज आपलं लोणेरची ही शेवटचा प्रचाराच्या फेरी दरम्यान आपल्या समोर येत असताना माझ्याबरोबर आलेले महायुतीचे सर्व नेते, समोर उपस्थित असलेली खऱ्या अर्थाने या लोणेरमधली सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आणि मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, आज लोणेरमध्ये या प्रचाराचा धुळाच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये आपली ही सभा होते आहे. खरं माझ्या आधीच्या वक्त्यांनी बराचसा ह्या Election चा उहापोह केला. आज आपण मागच्या पाच वर्षामध्ये काम करत असताना पहिले तीन वर्ष महाविकास आघाडीचे पाहिले, नंतरचं दोन वर्षाचं महायुतीचं सरकार पाहिलं. या तीन वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये दुर्दैवाने कोरोनासारखा रोग आला आणि या महाविकास आघाडीला ते कारण मिळून महाविकास आघाडीचं सरकार ह्या कोरोनाच्या आड लपून बसलं. त्यांनी शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल, ह्या माता भगिनींसाठी असेल, त्या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही योजना, एकही रुपयाचं काम केलं नाही. आणि म्हणून हे महायुतीचं सरकार जेव्हापासून अस्तित्वात आलं, या महायुतीच्या सरकारने एक ना अनेक निर्णय, एक ना अनेक योजना या समाजाच्या प्रत्येक घटकासाठी, मग तो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, बांधकाम कामगार असेल, आपला आदिवासी बांधव असेल, आपले दलित बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, या प्रत्येक घटकासाठी काही ना काही योजना आपल्या या महायुतीच्या सरकारने आणल्या. आपल्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी व शेतकऱ्यांसाठी आज जर आपला एक रुपयाच्या पीक विम्याचा लाभ आपल्याला झाला असेल, साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतचे आपले वीज बिल माफ झाले असतील, या माता भगिनींसाठी ज्या आत्ता जी सर्वात लोकप्रिय अशी योजना ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, आज खऱ्या अर्थाने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा परिपाक आज आपल्या मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. एक लाखापेक्षा जास्त कुटुंबांना हे दीड हजार रुपये महिन्याचे आपल्या vidhansabha क्षेत्रामध्ये जात आहे. देवळा तालुक्याच्या अडोतीस हजार महिला असतील, चांदवड तालुक्याच्या सदुसष्ट हजाराच्या आसपास महिला असतील, यांना जेव्हा दीड हजार रुपये महिन्याला जातात, याचाच अर्थ पंधरा कोटी रुपये आपल्या एकट्या चांदवड देवळा vidhansabha क्षेत्रामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे येतात. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सहाय्य देत असताना आपलं हे सरकार हे आपल्या माता भगिनी ज्या दिवसभर काबड कष्ट करतात, कुठे घरामध्ये काम करतात, शेतामध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून त्या उतरतात, पण त्यांच्या ह्या काबड कष्टाचं कधी मोल कुठल्या सरकारने केलं नाही. आणि म्हणून बापू तुमच्या मुख्यमंत्री महोदयांनी आणि महायुतीच्या सरकारने आपल्या माय भगिनींना त्यांच्या मानासाठी, त्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या आर्थिक सुधारणेसाठी हे दीड हजार रुपयाची राशी दर महिन्याला न चुकता तुमच्या खात्यामध्ये येते. भविष्य काळामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने आपल्याला आश्वासित केलंय, पुढचं महायुतीचं सरकार आलं की ही पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामुळे आज या माता भगिनींचा या महायुतीच्या सरकारवर विश्वास आहे. आहे का नाही तुमचा? अरे जोरात बोला, हे कशाला हो म्हणताय? तुम्ही बोला, आहे का नाही? तुमच्यापैकी किती महिलांना आला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ? हात वरती करा जरा, त्या चॅनलवाल्याला दिसू द्या, मोठा हात वरती करा. किती जणींना पाच पाच हजार पाच हप्ते आलेत? सगळ्यांना आले. आपल्या मतदारसंघामध्ये जेव्हा पाच हप्ते आले म्हणजे साडेसात हजार रुपये जेव्हा तुमच्या खात्यामध्ये आले तर पंच्याहत्तर कोटी रुपये दिवाळीला आपल्या ह्या महायुती सरकारने आपल्या मतदारसंघामध्ये दिले. ही एवढी आमूलाग्र बदल घडवणारी ही योजना आहे. आज या योजनेकडे आपण असं बघतो की हे फक्त पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये देणारी योजना आहे. ही योजना तुम्हाला आर्थिक सहाय्य तर करतेच आहे, ही योजना तुम्हाला स्वातंत्र्य देणार आहे.
ही योजना तुम्हाला तुमच्या पैशाचा काय वापर करायचा हे स्वातंत्र्य देणार आहे. ही योजना तुमच्या स्वतःच्या कष्टाचे पैसे तुम्हाला देत असताना तुम्हाला कुठे मुलाबाळांवर खर्च करायचा असेल, तुम्हाला स्वतःच्या आरोग्यावर खर्च करायचा असेल, तुम्हाला कुठल्या छोटे मोठे व्यवसाय करायचे असतील तर आपल्या घरच्यांना विचारण्याची गरज नाही. हे तुम्ही साठवलेले पैसे, तुमच्या हक्काचे पैसे या महायुती सरकारने जेव्हा तुम्हाला दिलेले आहेत, हे फक्त तुमच्या कामी येणार नाहीये. हा पैसा जेव्हा तुम्ही खर्च करणार आहात तेव्हा ही ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा हा पैसा आहे. हे पंच्याहत्तर कोटी रुपये दिवाळीला जेव्हा आपल्या मतदारसंघामध्ये आले, तुम्ही दिवाळीची जी खरेदी केली, साडी घेतली असेल, गोडधोड घेतला असेल, फटाके घेतले असतील, जे काही खर्च केला हा आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये छोट्या मोठ्या व्यावसायिकाला तो लाभ देऊन गेलेला आहे. आणि म्हणून या योजनेचा हा पर्याय हा आपल्या स्वतःपेक्षा खूप मोठा आहे. या योजनेचा लाभ एकट्या तुमच्यापर्यंत नाहीये, या योजनेचा लाभ हा पूर्ण समाजाला होणार आहे. म्हणून खऱ्या अर्थाने ही योजना अत्यंत क्रांतिकारी योजना आहे. आपल्या शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, आपल्या कष्टकरी कामगारांसाठी आपण एकीकडे कामगार मंत्रालय तुम्हाला बांधकाम कामगारांना किट देतं, तुम्हाला घरेलू उपयोगी वस्तू देतं, तुमच्या विम्यापासून पेन्शन पर्यंत सोय करतं, तुमच्या लग्नापासून तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणापर्यंत सोय करतं. आज आपलं हे लोहणेर गाव हे आपल्या अनेक जाती अठरा पगड जातींचं गाव आहे. तुम्हाला माहिती असेल या महायुतीच्या सरकारने अनेक समाजांना त्यांच्या हक्काचे आर्थिक विकास महामंडळ दिलेत. आमचा वैभव आता आवाज त्याचा निघत नाही, पण मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यासाठी आग्रही होता. आणि वाणी समाज असेल, विश्वकर्मा समाज असेल, तुमच्यासाठी हे आर्थिक विकास महामंडळ या सरकारने दिलंय. प्रत्येक समाजाला त्याच्यामध्ये कुठेतरी स्वतःच्या आर्थिक नियोजनामध्ये हातभार लावण्याचं काम या महायुतीच्या सरकारने दिलंय. भविष्य काळामध्ये हे महायुतीचं सरकार अजून आपल्याला न्याय देण्याचा सर्वतोपरी योजना करणार आहे. आता या महायुतीचं सरकार असेल, केंद्राचं सरकार असेल, यांच्या मार्फतच्या योजनांचा उहापोह मोठ्या प्रमाणामध्ये झाला, पण आज खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघाचा जो कळीचा मुद्दा आहे, हा पाण्याचा जो प्रश्न आहे, हा दुष्काळी तालुका म्हणून जेव्हा देवळा तालुका निर्माण झाला तेव्हा हीच अपेक्षा तेव्हा सरकारमध्ये बाबांची होती की एक ना एक दिवस या दुष्काळी तालुक्याचा लाभ मिळत मिळत या दुष्काळी तालुक्याचा कलंक आपल्या कपाळावरनं पुसला जाईल. मी महायुतीच्या सरकारचे मनापासून आभार मानतो, आदरणीय फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानतो. या नार पार गिरणा प्रकल्प, हा नार पार गिरणा प्रकल्प जो अनेक वर्षापासून, दशकापासून प्रत्येक राजकारणाने, प्रत्येक आपल्या भागातल्या नेत्यांनी या प्रकल्पासाठी काही ना काही योगदान दिलंय, त्यांनी प्रयत्न केलाय, पण या महायुतीच्या सरकारने या प्रकल्पाला न्याय दिला. तब्बल सात हजार चारशे बावन्न कोटी रुपयाचा हा प्रकल्प आज त्याच्या सर्व मान्यता झाल्या, टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाले. पुढच्या महिन्यामध्ये त्याचं काम जेव्हा सुरू होईल तेव्हा तब्बल पार आणि नार खोऱ्यामधल्या नऊ धरणांमधलं साडे दहा टीएमसीचं पाणी आपल्या या भागाचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. हे तब्बल साडे दहा टीएमसीचं पाणी हे चार चनकापूर धरणाच्या पाण्यापेक्षा जास्त पाणी आहे आणि हे पाणी हे साडेतीन टीएमसी पाणी आपल्या गिरणा नदीमधनं जाणार आहे. ही गिरणा नदी तुमची बारमाही होणार आहे. ज्या पद्धतीने सावकी आणि विठेवाडीला बंधारे झाले, आता पाण्याची उपलब्धता झाल्यानंतर तुम्हाला पाहिजे तिथं ठिकठिकाणी पाठक साहेब बंधारे घेता येतील. आतापर्यंत आपल्याला बंधारे घेण्याची अडचण अशी होती की हे अति तुटीचं खोरं होतं, याच्यामध्ये नव्याने आपण पाण्याचे साठे करता येत नव्हते. आता भविष्य काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा पाणी तुम्हाला उपलब्ध होतंय, तुम्ही पाहिजे तिथं बंधारे बांधा, पाहिजे तिथं तुम्हाला पाणी अडवा. पाणी जर अडवलं तर मला वाटतं सर्वात मोठा लाभ तुमच्या लोणेरला होईल. तुमची युवा पिढी तुमची युवा पिढी आज ह्या कोरड्या नदीमुळे जी बर्बाद झालेली आहे, खऱ्या अर्थाने कुठं जर तुमचे माता पिता जर आम्हाला दुवा देतील, या नदीमध्ये जर पाणी राहिलं तर तुमची पिढी पण वाचेल. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जसं चनकापूरचा उजवा कालवा आता बारमाही झाला आहे, तसं ही नदी पण बारमाही होईल आणि या देवळा तालुक्याचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. या इथं काम करत असताना अनेक वेळा अनेक कामांचं कुठंतरी या लोणेर गटामध्ये आम्ही प्रवास करत असताना या अनेक कामं जे मागे शासनाच्या वतीने झाले कुठंतरी त्याचा उहापोह करण्याची गरज पडली. हे कोणी केले, का केले, कसे केले, मला वाटतं तुम्ही सर्व सुज्ञ आहात. शासन जेव्हा मंजुरी देतं त्यावेळेसच कामं खाली होतात. कामं करणारे हात वेगळे जरी असतील तरी देणारे हात हे वेगळे राहतात. या देणाऱ्याच्या हाताकडे बघा, या देणाऱ्याचे हात हे देतच जातात. घेणारे घेऊन घेऊन थकतात, पण देणारे देण्याचं थांबत नाही. आता घेणारे पण आपल्यामध्ये राहिले नाही बापू. जे डीबीटीचं तुम्ही सांगितलं, आतापासून हा डीबीटी डायरेक्ट चालू. सगळे नेते एकीकडे आणि ही जनता एकीकडे. आज मला कुठले नेते घेऊन प्रचार करण्याची गरज पडत नाही. आज आपण मतदारसंघामध्ये जिथं जिथं माझे दौरे होतात तिथं अनेकांना अनेक टोळ्या घेऊन प्रचार करावा लागतो. या राहुल आहेरवर सगळे उमेदवार इथं प्रचारामध्ये टीका करतात, पण ही जनता सुज्ञ आहे. जे काम केले ते तुमच्या डोळ्यासमोर आहे, जे काम केले ते प्रामाणिक केले, जे काम केले ते तुमच्यासाठी केले. आज त्याच्यामुळेच काही नेते माझ्यापासून बाजूला झाले, कारण जनतेचं हित हे मी आधी बघितलं, नेत्यांचं हित कुठंतरी बिघडलं असेल, त्याच्यामुळे मोठं मोठं काहीतरी. आता ते आमच्या चांदवडमध्ये खूप आकडे बोलले जातात, ते इथं बोलायची काही गरज नाही. आपल्याकडचे सुदैवाने बरेचसे तुमच्यासारखे नेते अजून आहेत जागेवर, तुम्ही जाऊ नका. ते सगळे म्हणतात माझं नाव देवा, सगळ्यांना आहे हवा. पण आता देवा बापूंनी सकाळपासून मला सांगून ठेवलं होतं की आज माझ्या मनातलं मला मोकळं बोलायचंय. बापूंनी खास शिवसैनिक, त्यांच्यातला जो शिवसैनिक आहे, त्यांच्यातला जो भगवा आहे, हा भगवा कधीच बेईमानी करू शकत नाही. याचं प्रत्येक खऱ्या अर्थाने देवा बापू वाघ आहेत. आज इथं करत असताना मला एक सांगावीशी वाटते, या लोणेरचा माझा, या देवळा तालुक्याचा माझा थोडासा संपर्क जरी कमी राहिला असेल तर भविष्यामध्ये या दहा वर्षाचा तुमच्या संपर्काचा बॅकलॉग मी काढल्याशिवाय राहणार नाही. आता ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या मागे उभे आहात, भविष्यामध्ये तुमच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हा खऱ्या अर्थाने मी आज तुम्हाला इथं शब्द देतो. ज्या पद्धतीने आज या इलेक्शनचं वारं चाललंय, ज्या पद्धतीने आज इलेक्शनमध्ये संभ्रम निर्माण केले जात आहेत, ज्या पद्धतीने आज कुठेतरी खोटे नाटे आश्वासनं दिले जात आहेत, ज्या पद्धतीने प्रलोभनं दिले जात आहेत, मला वाटतं हे Election हे एक ऐतिहासिक Election आहे. हे Election तुमच्या माझ्या या मतदारसंघाच्या, या तालुक्याच्या, या विधानसभेचं भवितव्य ठरवणारा Election आहे. हे एकट्या दुकट्याचं Election नाहीये, हे एकट्या दुकट्याच्या भविष्याचं Election नाहीये, हे या तमाम जनतेच्या भविष्याचं Election आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो, आपण सर्व सुज्ञ आहात. हे लोणेरचं गाव बाहेर येऊन काही दाखवत नाही, पण आतून तुमच्या सर्वांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. बाहेर काहीच लोक येतात, पण आतमधून तुम्ही काय काय ठरवतात हे आम्हाला सर्वांना ज्ञात आहे. माझ्यापेक्षा तालुक्याचं राजकारण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त कळतं, माझ्यापेक्षा या राजकारणाच्या जडणी घडणीमध्ये तुम्हाला जास्त माहिती आहे. माझं तर राजकारण आत्ता सुरू झालंय, मला आत्ता दहा वर्षापर्यंत राजकारणच कळत नव्हतं. आता खऱ्या अर्थाने या राजकारणाची एबीसीडी मला या नेत्यांनी शिकवली. जनता पाठीशी आहे ही पण मी शिकून घेईल भविष्यामध्ये. पण आता मला खऱ्या अर्थाने तुम्हाला एकच नम्र विनंती करायची, जे प्रवीण आलंय तुम्ही नाशिकला राहतात, कुठे तुम्ही नाशिकला राहतात, म्हणून तुम्ही चार प्रश्न मला विचारले.
तुम्ही इथं राहत असते तर तुम्हाला ते चार प्रश्न विचारायची गरज पडली नसती. उत्तर जनतेला माहिती आहे आणि हे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे वीस तारखेला. या चारही प्रश्नांचे उत्तर तुमच्या मनामध्ये आहेत. या चारही प्रश्नावरचं सोल्युशन काय आहे याच्यावरचं उत्तर तुम्हाला वीस तारखेला तुमच्या मतपेटीमधनं द्यायचं आहे. या वीस तारखेला तुम्ही जर उत्तर द्यायला चुकलात तर पुढचे पाच वर्ष तुम्हाला भोगावं लागणार आहे. ही परीक्षा माझी नाही, ही परीक्षा विशेष करून तुमच्या लोणेरची आहे. या परीक्षेमध्ये वीस तारखेला आपल्याला उत्तीर्ण व्हावं लागेल. या परीक्षेला आपल्याला उत्तरदायी व्हावं लागेल. म्हणून आपल्याला जाता जाता एकच विनंती करतो, जाता जाता एकच विनंती करेल, वीस तारखेला आपण मतदारसंघामध्ये मतदानाला जेव्हा जाल, वीस तारखेला आपल्याला मतदानाला जेव्हा जाल, त्या मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर त्या मतदानाच्या मशीनच्या आधी एक मिनिट उभे राहा, डोळे बंद करा. भविष्यामध्ये पुढचे पाच वर्ष तुम्हाला काय पाहिजे आहे हे मनाला विचारा, मग बटन दाबा. ज्या वेळेस तुम्ही स्वतःच्या मनाला विचाराल, खिशाला विचारणार नाही, त्यावेळेस कमळाशिवाय दुसरी निशाणी तुम्हाला दिसणार नाही. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो, दोन नंबरला कमळाची निशाणी आहे. ज्या अपेक्षेने आकांक्षेने आज ही पूर्ण जनता आपली बाहेर पडलेली आहे, हे मतरूपी आशीर्वाद तुमचे ह्या कमळ निशाणीच्या रूपाने माझ्या पारड्यामध्ये टाका. ज्या अपेक्षेने तुम्ही आज सर्व एका वेगळ्या विचाराने हा लोणेर गट बाहेर पडलेला आहे, एवढ्या उत्स्फूर्तपणे आपण सर्व हे सर्व आपले बंधन जुगारून आज तुम्ही बाहेर पडलेले आहात, याचा परिणाम आपल्याला वीस तारखेला दाखवल्याशिवाय आपल्याला आता थांबायचं नाही, एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद दादासाहेब. आमची अपेक्षा होती की आपण.